येवला कोपरगाव रोडवरील पैठणी दुकानात घरफोडी करणारा आरोपी 12 तासात मुद्देमालासह येवला पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पैठणी दुकानात चोरी झाल्याचा गुन्हा येवला पोलीस ठाण्यात दाखल झाला असता वरिष्ठांच्या आदेशानुसार येवला पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने कौशल्यपूर्वक तपास करीत दुकानातील कामगार शबीर कादिर शेख यास ताब्यात घेत अधिक चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. मुद्देमाल ताब्यात घेत येवला पोलीस अधिक तपास करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन, स्थानिक गुन्हे शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक DM Lokhande, police हवालदार मोरे हेंबर्डे, पोलीस नाईक जगधने, किरण पवार, पोलीस शिपाई मुकेश निकम, बाळासाहेब पवार, जनार्दन दळवी आव्हाड, महिला पोलीस शिपाई स्वाती राऊत या पथकाने कामगिरी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.